नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत इयत्ता सातवी, विषय मराठी, प्रथम सत्र परीक्षा प्रश्नपत्रिका पॅट प्रकल्पानुसार. इयत्ता सातवीचा मराठी विषयाचा एकूण साठ गुणांचा हा पेपर असणार आहे. दहा प्रश्न दहा मार्क हे तोंडी परीक्षेसाठी असणार आहेत आणि पन्नास मार्काचा लेखी पेपर आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. तोंडी चाचणीसाठी एक परिच्छेद तुम्हाला वाचण्यासाठी देणार आहेत आणि त्यावर आधारित चार प्रश्न तयार करून सांग असा चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. प्रश्न दुसरा, तुला माहीत असलेले एक लोकगीत, लोककथा, गाणे साभिनय सादर कर. आणि प्रश्न तिसरा आहे, सातवीच्या पाठ्यपुस्तकातील तुला आवडणारी कविता तालासुरात व अभिनय करून सादर कर. आणि शेवटचा प्रश्न आहे, तुला दिलेल्या परिच्छेदाचे योग्य आरोह अवरोहासह वाचन कर. म्हणजे अशा पद्धतीने दहा गुणांसाठी तोंडी परीक्षा असेल. आता लेखी परीक्षा कशी असेल बघूया. तर पहिला प्रश्न या ठिकाणी लेखी परीक्षेतला, खालील परिच्छेद वाच व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे दे. या ठिकाणी एक उतारा दिलेला आहे, तो उतारा वाचून खाली विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला लिहायची आहे. प्रश्न, मानवाने धातूची भांडी बनवण्याऐवजी सुरुवातीला मातीची भांडी का बनवली ते पर्यायातून निवडून लिही. उतार्याच्या आधारे आपलं उत्तर लिहायचंय, मनाने नाही लिहायचंय. बघा, धातूचा शोध लागला नव्हता म्हणून मानवाने काय केलेलं आहे की सुरुवातीला मातीची भांडी त्याने बनवलेली आहे. दुसरं, तुझ्या घरी असणाऱ्या धातूच्या भांड्यांची किमान दोन नावे लिहा. कढई, परात, तवा, पातेले असे आपण कितीही लिहू शकतो. ई जिथे जिथे मानवी समाज तिथे तिथे भांडी असणारच. उतार्यात असे का म्हटले आहे? योग्य पर्याय शोध व लिही. उत्तर आहे बघा या ठिकाणी, मानवाला रोजच्या जीवन व्यवहारात अनेक वेळा भांड्यांचा वापर करावा लागतो म्हणून हे या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा प्रश्न सहावा, खालील चित्र पहा व चित्राचे वर्णन तुझ्या शब्दात लिही. चित्रामध्ये ज्या वस्तू दिसतात त्याला अनुसरून आपल्याला वर्णन करायचं आहे. या ठिकाणी एक नमुना उत्तर तुम्हाला दिलेलं आहे, तुमचं उत्तर यापेक्षा वेगळं असू शकतं. प्रश्न सातवा, पुढील शब्दांचा खाली दिलेल्या कला प्रकाराशी सहसंबंध लक्षात घेऊन त्यांचे वर्गीकरण करा. जसे की सप्तसूर कलामध्ये चाल आणि ताल, शिल्पकलामध्ये शाडू माती, आकार आणि साचा. प्रश्न आठवा, शेतात पेरणी सुरू होण्यापूर्वीची कामे व पेरणीनंतरची कामे यांची माहिती पूर्ण वाक्यात खालील तक्त्यात लिहा. पेरणी सुरू होण्यापूर्वीची कारणे कामे कोणकोणते? नांगरणे, रोटर करणे, पेरणी करणे इत्यादी. पेरणीनंतरची कामे खत टाकणे, पाणी देणे, कोळपणे, सोंगणे इत्यादी, फवारणी करणे. कवितेचे वाचन करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. या ठिकाणी कविता दिलेली आहे, तिचं वाचन करून आपल्याला उत्तर लिहायचे आहेत. दिलेल्या शब्दापासून वेगवेगळे शब्द तयार कर, दुजा भाव, दुजा आणि भाव अशा पद्धतीने. प्राशल या शब्दाचा अर्थ कोणता? खाली दिलेल्या पर्यायातील योग्य शब्दाला ओळखून पुन्हा मराठीतली मराठी भाषा बोलणारा, नशीबवान आणि पिणे या ठिकाणी उत्तर आहे त्याचं पिणे प्राशल. कवितेच्या अर्थानुसार विधाने चूक की बरोबर ते लिही. बघा, पहिलं विधान हे चुकीचं आहे, दुसरं, तिसरं आणि दुसरं आणि तिसरं बरोबर आहे आणि चौथं विधान पुन्हा काय चुकीचं आहे. प्रश्न दहावा, खालील परिच्छेद वाच व प्रश्नांची उत्तरे लिही. त्या ठिकाणी हा जो परिच्छेद आहे हा तुमच्या अभ्यासक्रमाच्या बाहेरचा आहे. वरील परिच्छेदात टाळाटाळ करणे या अर्थाचा कोणता वाक्प्रचार आला आहे ते खालील पर्याय शोधून लिही. उत्तर आहे दुर्लक्ष करणे. आ खेळणी घेण्यासाठी आईकडे पैसे नव्हते तेव्हा आई म्हणाली, बाळा या दुकानात चांगली खेळणी नसतात. या वाक्याच्या अर्थाशी जुळणारी म्हण खालील पर्यायातून शोधून लिही. नाकापेक्षा मोती जड, कोल्याला द्राक्षे आंबट, अति तिथे माती. तर याचं उत्तर आहे कोल्याला द्राक्षे आंबट. आपल्याकडे ती घेण्याची कुवत नसेल तर आपण त्या वस्तूला नावं ठेवतो. प्रश्नही वाक्यात योग्य ठिकाणी विरामचिन्हाचा वापर कर व वाक्य पुन्हा लिही. प्रश्न अकरावा, पुन्हा परिच्छेद वाचून प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. पाच गुणांसाठी प्रश्न आहे. बघा या ठिकाणी. प्रश्न बारावा, परिसरातील सफाई कामगार व्यक्तीची मुलाखत घेण्यासाठी किमान पाच प्रश्नांची प्रश्नावली तयार कर. या ठिकाणी आपल्याला प्रश्न तुमच्या मनाने तयार करायचे आहेत. प्रश्नाच्या शेवटी प्रश्नार्थक चिन्ह द्यायचं आहे. पाच गुणांसाठी हा प्रश्न आहे मित्रांनो. आता पुढचा प्रश्न आपण बघूया. ऊस तोडणी करणाऱ्या कुटुंबातील मुलांना स्थलांतरामुळे नियमित शिक्षण घेता येत नाही. त्यांना नियमित शिक्षण घेता यावे यासाठी काय करता येईल याबाबत पाच ते सहा ओळीत तुझे मत लिही. स्वमत या ठिकाणी लिहायचं आहे आणि आपण व्यवस्थित मुद्द्याला धरून उत्तर लिहिलं तर आपल्याला या ठिकाणी गुण मिळतात. कोणतंही पाठांतर या ठिकाणी करायची गरज नाही आहे. प्रश्न चौदावा, खालील प्रश्नांची उत्तरे लिही. थोडक्यात व्याकरणासंबंधी हा प्रश्न आहे. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे सरळ रूप व सामान्य रूप ओळखून लिही. एक तरुण गावात आला. बघा, सरळ रूप आहे गाव आणि सामान्य रूप आहे गावा. पुढील शब्दापासून वाक्य तयार कर व त्यातील क्रियाविशेषण अव्यय ओळखून लिही. उमलली पूर्ण कळी वेलीवरची, वेलीवरची कळी पूर्ण उमलली. क्रियाविशेषण अव्यय पूर्ण. पर्यंत या शब्दयोगी अव्ययापासून वाक्य तयार कर. मी शाळेपर्यंत पोहोचलो. धन्यवाद मित्रांनो. संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा व तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. पुढील व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.